हे मंडळी नमस्कार, केम छो? मजामा? आम्ही पण मजामा. तर आजचा विशेष दिवस आहे आमच्यासाठी, कारण की आज माझ्या पोराचा शेवटचा पेपर आहे, प्लस त्याचा आज वाढदिवस आहे. तर आज खूप एन्जॉय करायचा आहे. टोटल पूर्ण दिवसात एन्जॉय एन्जॉय आहे. तर ते आपण बघालच या व्हिडिओमध्ये, काय काय एन्जॉय केला, काय काय खाय प्यायला आणलं, किती ह्याचे मित्रमैत्रिणी आल्या, ते सगळं ह्याच्यात आपल्याला शंभर टक्के दिसणार आहे. तर व्हिडिओपासून लांब जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ बघा तरच मजा येणार आहे, समजलं का? तर आता महत्त्वाचा विषय असा आहे की आता त्या पोरांना जेवायसाठी काहीतरी स्पेशल बनवायचं, पण आज आहे सोमवार, तर सोमवारचं नॉनव्हेज काय आमच्या घरात बनत नाही. तर त्यासाठी बायको म्हटली त्यांना मग काय पनीर बिर्याणी बनवते. ओके म्हटलं, पोरं पण खुश, आम्ही पण खुश, बायको पण खुश आणि आमची पोटं पण खुश. पोट आहे जरासं, पण कमी करायचं आहे. कमी करायच्या नादाला लागलो बरं का, नाही तर मंचीला वाढत चाललंय म्हणून. तर आता जरा त्या पनीरवाल्या दादांचा फोन आला होता, तर जाऊन पहिला पनीर घेऊन येतो, कारण पनीर कसं आहे ते जरा फ्रीजरमध्ये ठेवलेलं असते, ते आता जरा काढून जरा वर ठेवायला लागणार आहे, कारण दुपारीच स्वयंपाक करायचा आहे त्याचा. तर बघूयात स्वाती पण काय काय स्वयंपाक करते त्या टायमाला. परत केक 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 कसा बनवायला, काय करायला ते पण आपल्याला दिसणार आहे याच्यात. तर जाऊ नका, फक्त आमच्या सोबत राहावा. तर चला भेटूया पुढे. तर मित्रांनो आज आहे प्रतुल्याचा शेवटचा पेपर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेवटचा तर पेपर आहेच आहे आणि त्याचा बर्थडे पण आहे. तर प्रतुल्य याबाबत तुला काय म्हणायचं आहे?
का आज सिस्टम फाड देंगे.
सिस्टम फाड देंगे, शाबाश. अजून पेपर फाडू नको हा, नाहीतर अवघड होईल मग.
नाही नाही, सिस्टम फाड देंगे.
बर, तर आज जे भरपूर मित्र येणार आहेत संध्याकाळी बर्थडे सेलिब्रेशन करायला, तर आपण सुद्धा ह्याला विश करू शकता बर्थडेसाठी आणि कमेंट करू शकता थोडक्यात. तर अजून काय प्रोग्राम काय आज तुझा?
आज प्रोग्राम काय नाही, नुसता आरामात दिवस काढणार आहे मी. एक्झाम वरनं आलं की गेमिंग करत बसणार आणि संध्याकाळी बर्थडे.
तर ह्यानं फुल प्लॅन केलेला आहे आता सुट्ट्यांचा, की आला की मस्त गेमिंग खेळत बसणार आहे मित्रासोबत आणि खाना पिना एन्जॉय करणार, आणि थोड्याच दिवसात हा मुंबईला पण जाणार आहे. तर चला आता इकडं आहे तोपर्यंत मौज मस्ती करू दे. बिचाऱ्याने खूप अभ्यास केलेला आहे मनापासनं आणि पेपर पण खूप छान गेलेत. आज शेवटचा पेपर आहे, बघू आज शेवटचा पेपर कसा जातोय. तर wish you Best of luck.
Thank you.
हा, आणि चांगला अभ्यास करा, चांगला पेपर सोडवा.
हा.
तर आज काय ह्याला सोडवायला मी जात नाही आहे. ही स्वाती चालल्या बघा इथं, कारण की आता मी नाईट करून आलो आहे, दमलो आहे मी. तर आता जस्ट रेस्ट करत होतो, तोपर्यंत एक फोन आला म्हणून उठलोय.
हम्म.
तर स्वाती मॅडम, जावं व्यवस्थित व्यवस्थित सोडून या त्याला. आणि कोल्हापूर हायस्कूल माहीत आहे का?
माहिती आहे की.
कुठं आहे?
जिथं आहे तिथंच आहे अजून.
अगं कोल्हापुरात आहे, काही एवढं पण कळत नाही का? तर गाईज, आत्ता नाश्ता करत आहे मी आणि नाश्त्यात आहे परतलेला भात, जो सगळ्यांनाच आवडतो. कोणाकोणाला आवडतो त्याने कमेंटमध्ये मला सांगायचं बरं का. तर आता नाश्ता करून घेऊया. आणि स्वीटमध्ये आहे बायकोने गुलाबजाम बनवलेत. हे गुलाबजाम लईच बारके गुलाबजाम आहेत ग. हे मापाने केल्यात का क्वा क्वांटिटी केलं का क्वालिटी केलं ग ही?
तुम्ही दोन तीन मागितल्या, मी दोन तीनच दिले.
बरं ठीक आहे. तर असे गुलाबजाम आणि हे आहे आपला नाश्ता, ढीग नाश्ता, ढीग नाश्ता. तर आता प्रतुल्याचं केकचं डेकोरेशन चालू आहे आणि हे होममेड केक आहे, made by Missus Swati Prashant Vatkar. तेव्हा हे करायला इथं केक बनवाल्या. केक तुला कोणी शिकवलं का?
तुम्ही आणि कोणी?
येस, आत्ता ही पहिल्यांदा खरं बोलली बघा.
हम्म.
असं काहीतरी जरा बोलत जा म्हणजे मला पण बरं वाटतंय का.
फक्त खायला शिकवणार.
तुला ना कधी पोपटच करत असते सारखा नुसता माझा. असू दे असू दे, बरं ठीक आहे. तर प्रतूचा आज शेवटचा पेपर होता आणि आलेला आहे. कसा गेला पेपर?
एक number, forty out of eighty पडतात.
So forty out of eighty. अरे रेकॉर्ड वेगळा नाही की.
सगळे एक्स्ट्राचे वगैरे सगळे सोडून आलो मी, सगळे
सोडून आला का सोडवून आला?
अरे कहना क्या चाहते हो?
सोडवून आलो.
हा असं म्हण रे, म्हणजे मला पण बरं वाटतंय मग.
हा, सगळे बरोबर वगैरे सगळं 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 एकदम पेपर संपलेले बरे वाटले.
मग आज बर्थडे आहे, काय म्हणताय?
काय नाही, आता मी घरी जाणार, गेमिंग करत बसणार.
गेमिंग खेळणार?
हा.
Now you fun your life. हा Okay okay okay.
yes.
Finally स्वातीने cake केलेला आहे आणि आता हा केक फ्रीजमध्ये विराजमान आहे. थोडी थंडी वाजून घेतो म्हटलाय, त्यामुळं बघा हा केक आहे.
पाहू शकता, छान असा केक बनवलेला आहे स्वातीने. हा बघा Pratulya.
अहो.
Pratulya, how can you feel now? हा,
काय सांगू आता?
काय तर
अगं पप्पा व्लॉग करायला एक नंबर वाटायले आता, नुसती मज्जा करणार मी.
होय का?
होय.
फुल फुल दिल खोल के एंजॉय करने का अभी, टेंशन नहीं लेने का.
करेंगे, सिस्टम फाड़ देंगे.
पूरा सिस्टम हिला के फाड़ देने का, सिर्फ फाड़ने का नहीं है. पहले हिलाने का, धका धका धका, और उसके बाद फाड़ देने का.
हिला नहीं, फिर भी फाड़ने का.
बरोबर का?
Yes.
Yes yes yes. तर चला, प्रतुल्याची परीक्षा इथे संपलेली आहे. प्रतू पण खुश, आम्ही पण खुश. चला, एन्जॉय करतोय आता मस्त पाहिजे.
हा,
आणि हॅपी बर्थडे परत एकदा.
thank you, thank you.
हा केक ना, हा माझा केक आहे, ह्यो केक, हा हा केक. तर हा केक कुठला आहे म्हटलीस?
न्यूट्रेला.
न्यूट्रेला आहे. तर हा केक न्यूट्रेला फ्लेवर का, न्यूट्रेला,
हम्म.
तर न्यूट्रेला फ्लेवरचा हा केक आहे, पाहू शकता तुम्ही. तो अभी रात को मस्त एन्जॉय पार्टी आहे जबरदस्त. सगळ्यांनी या, प्रतुल्याला अनेक आशीर्वाद द्या आणि मस्तपैकी केकची पार्टी एन्जॉय करून जावा. तर इथे बघा, आता बिर्याणीची तयारी चालू आहे, व्हेज बिर्याणीची.
बारीक कापा खरं. अं, ताट घेऊ का?
आमच्या काकू आलेले आहेत, स्वाती आहे, कल्याणी आहे, सगळीजण मदत करत आहेत.
हम्म.
कसा लांबडा काय पाहिजे? छोटा कांद्यावानीच काय?
बारीक कापा. नाही नाही.
कांद्यावानी का तसा लांबडा अगदी बारीक.
हा.
बसू इथं, तुला काय अडचण इथे घेणार आहेस?
दोघं सारखं जायचा. तर इथं व्हेज बिर्याणी, मसाला बिर्याणी तयार होत आहे. इथं बिर्याणीची तयारी चालू आहे. बायकोने सगळी कामं करून घेतली माझ्याकडनं, आता ती करत आहे. मी दमल्यावर
पोरी होत्या कामाला.
झालं काय?
पातेलं काढा म्हणल्यावर काढला का?
मी होतो का घरात? कामाला पाठवली होतीस की बाहेर? तर आता इथं बिर्याणी होत आलेली आहे. तर ह्या तिघींची मेहनत बिर्याणी बनवायला.
ते काजू दे बाय. Chef Swati, chef Pooja, chef Kalyani.
तिन्ही शेफ आमच्या घरात आज होते, त्यामुळे उरकलेला आहे टायमात. तर फायनली बिर्याणी तयार झालेली आहे. फक्त याला दम द्यायचा बाकी आहे. जसं मी बायकोला दम देतोय तसं आता बायको बिर्याणीला दम द्यायला. कुरड्या झालेल्या आहेत, गुलाबजाम झालेले आहेत आणि बिर्याणी पण तयारच होत आहे. थोडासा दम द्यायचा बाकी आहे. दम चालू आहे त्याला द्यायचा. ए बिर्याणी लवकर शिज, लवकर नाही शिजली तर बघ माग. बघा असा दम द्यायलो, त्यामुळे लवकर शिजायला ही बिर्याणी.
काय बाय.
रुक.
कहां से आते हैं ये?
हा.
हा.
काय काय काय? ठीक आहे.
ती काय बायको नाहीये असा दम दिल्यावर शिजणार.
मग कसं शिजणार?
तिला प्रेमाने सांगायचं असतंय.
तिला प्रेमाने या भाग. अगं बाई, बिर्याणी शिज लवकर. बघू बघू कशी शिजली तू. हे बघा, अशी हिरवी हिरवी झाल्या आणि जोरात ओरडलं की मग लाल होत्या बघा ही बिर्याणी. त्यामुळं प्रेमाने दम दिलेला आहे तिला आता मी. त्यामुळं आता शिजत आलेली आहे मस्तपैकी. तर आता स्वाती आरतीचं ताट घेऊन तयार आहे. आता प्रतूला ओवाळायचं, केक कापायचा आणि एव्हरीथिंग is ready now.
हम्म.
प्रतुल्या
त्याला रात्री म्हणलं ना, चल झाडू मारायला.
माझी चेष्टा करतो इथं राहायला परवा आलेलो, दहा घासाला ब्रश आणला नव्हता. त्यानं त्यानं मला काय दाखवलं असेल तर मला माहित आहे.
<laughs>
ये बातें कहीं नहीं जाती. मग माझ्या पण घरी आलेला हात कमी हात कमी.
Wish you many many happy returns of the day.
Thank you.
या पोरींनो हो.
Do you want to prove? You want भारी केक केलाय, बघूनच किती चांगला होता. ते बोलू नको. काहीतरी झालं माझ्या.
मिळालाय त्याला काही झालं.
हे वॉच दाखव आलं. किती नवीन घेतलीस रे वॉच?
तर इथं स्वाती प्रतुलेला ओवाळत आहे आता.
काय घेतलेला नाही घेऊन वालाचा ऑफलाईन घेतला वाटलं.
लहान बाळाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सिक्स्टीन इयर्स ओल्ड.
पिढा पिढा करो उदंड आयुष्य.
तिथं बघा.
जागो कोपऱ्यात लपलाय.
हा, काप.
जागो जागो बकळे आगे.
Happy birthday.
Photo काढतात माहिती आहे, एकदम असं एकदम टेररचं म्युझिक. सोळा ठीक आहे, कंप्लीट झालं. याच्या नंतर
नेऊ का केक?
हा, केक घेऊन जा.
अरे बाबा.
काकी.
मला पण सांगायचं. अजून का?
ना तू तूफान के पहले की शांति है ये.
पण ठीक आहे, एक ठेवतो का बाई, मी बिझी आहे.
मोस्ट ऑफ the purple मध्येच आहे.
पिंक रे पिंक.
खा की कोंबडी, थांब. ऐ, हे बघ, हे बघ, मोठे पप्पा, पप्पा कुठे आहेत?
ए पलक.
पप्पा, मोठे पप्पा कुठे आहेत?
पलक.
हे बघ इकडं, हे बघ इकडं.
इथं प्रतुल्य गिफ्ट हे करत आहे. तो जाऊ, गिफ्ट द्यायचा दादाला. ए तिकडं जागो.
ए,
बोला की काय हे नुसता.
कसं झालंय जेवण? मस्त.
हे मनापासून सांगा.
खरं सांगा, उगाचच. मग पार्टी आता व्हेजची नॉनव्हेज समजून खावा. हम्म. आज संकष्टी आहे, आज सोमवार आहे, त्यामुळे तुम्हाला यातच सगळं मानून घ्यायला लागणार आहे. ठीक आहे.
आजचा दिवस खरंच खूप स्पेशल होता, खूप छान गेला. बर्थडे सुद्धा खूप साजरा झा- भारी साजरा झाला. आज एक्झाम वगैरे सगळे संपलेत, सगळे एकदम रिलीफमध्ये पडलेत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला ते नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय श्रीराम.
भेटूया नवीन व्हिडिओ.
भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगला.